नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आता आम्ही रेडी झालेलो आहोत. आमची जी दुसरी सोसायटी आहे तिथे पण सार्वजनिक गणपती आहेत आमच्या सोसायटीचे आणि तिथे आज सत्यनारायण पूजा पण आहे. तर म्हटलं आज आपण तिकडे पाया पडायला जाऊया. तर आता आम्ही तिथे निघालो आहोत जायला. आणि आज मी रेसिपी नाही दाखवली, आज मी प्रसादासाठी बनवला आहे शिरा, प्रसादाचा शिरा. आणि तो तर सगळ्यांनाच येतो, <laughs> तो मी काही वेगळ्या पद्धतीने बनवत नाही अजून. आणि आता आम्ही दोघी रिक्षा बुक करून जाणार आहोत आणि संतोष डायरेक्ट ऑफिसमधूनच येणार आहे. तर आता आम्ही निघालो आहोत. आणि आमच्या सोसायटी, ह्या सोसायटीमध्ये आज सुंदरकांड आहे, तर ते आज होणार आहे. सार्वजनिक गणपती जिथे बसतात तिथे होणार आहे ते पण. तर आता चला पहिल्यांदा आम्ही तिकडे जाऊन येतो. चला आता आधी आम्ही रॅपिडो बुक करतो रिक्षासाठी. बसलेलो होतो आम्ही रिक्षा.
केसर आणि वैशू आता आले दर्शनाला गणपतीच्या. हाय केसर, मम्मी कुठे राहिली का? तू काय घेऊन आला?
मी प्रसाद घेऊन आले.
प्रसाद घेऊन आले?
हा, आणलं प्रसाद.
का?
लालबागमध्ये झाला.
कुठे? मला काय माहिती. मम्मी काय करते अजून? पैसे देते का?
हा, पेमेंट करते. 74 आहे.
74 झाले?
हा, कमी पण नाही करू शकत ना.
हां, चला चला. तिकडे प्रोग्राम आहे आता.
हा, ते प्रोग्राम आहे त्यांचे, डान्स वगैरे सगळं. आपण जाऊया ना, आपण बाहेर.
चल.
दोन्ही एकदम येतील असं बघ. पाया पडलेले आहेत, दर्शन घेतलेलं आहे गणपती बाप्पांचं आणि चाललो होतो आता घरी.
तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. आलो आज भरपूर बाहेर फिरून फिरून आलो. तर आता आमच्या दुसऱ्या सोसायटीमध्ये पूजेचं दर्शन केलं, गणपतींचं दर्शन केलं. नंतर इथे आल्यानंतर इथे पण आज हे होतं, काय होतं ते रे?
बड्डे होता ना.
हा बर्थडे तर होताच,
आणि भजन होते.
त्याला काय म्हणतात?
मराठीत भजन म्हणतात माहिती आहे, कीर्तन म्हणतात माहिती आहे.
हा सुंदरकांड ते नाव आहे त्याचं, त्या भजन जे असतं.
हो.
आमच्या सोसायटीत सुंदरकांड होतं, तर ते सुद्धा थोडंसं ऐकलं. आणि बड्डे होते दोघांचे, तर ते पण तिथे सेलिब्रेट केले. असं सगळं मज्जा मज्जा केलेली आहे आज. आणि आता जेवायला बसलेलो आज आहे डाळ भात आणि शिमला मिरचीची भाजी. आणि आज केसर आत्ता थोड्या वेळापूर्वी वरती बसली आहे, पण ती मला माहिती थोड्या वेळाने खाली जाऊन बसणार आहे ना. तिला वरती बसून नाही जमत जेवायला, तिला खालीच आवडतं जेवायला बसायला. सो ती आता बसेल खाली जेवायला. बाकी तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ? आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर कोणी नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे मला सपोर्ट करत राहा.
सबस्क्राईब करा.
आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.
सगळ्यांचे धन्यवाद.
Thank you so much.
So much. Bye, good night.
Bye, good night.